नमस्कार इतिहास मित्रांनो, आपल्या इतिहासातील एक सुप्रसिद्ध घटना म्हणजे लाल महालात घुसून शाहिस्ते खानाला मारण्यासाठी शिवरायांनी केलेला अतर्क्य आणि अनपेक्षित असा हल्ला. या हल्ल्यात मोगलांचे वार छातीवर झेलून वीरगती पावलेले एकमेव ज्ञात वीर म्हणजे कोयाजी बांदल. भोर शहराजवळच्या सुप्रसिद्ध नेकलेस पॉइंटच्या शेजारीच या कोयाजी बांदलांची समाधी आहे. पुण्यावरून भोरला जाताना भोरच्या अलीकडे नेकलेस पॉइंट हे एक अत्यंत सुंदर असे ठिकाण आहे. aalande गावापाशी असलेल्या इथल्या टेकडीवरून भोरच्या भाटघर धरणापासूनचा निसर्गरम्य परिसर एका नजरेत पूर्ण दिसतो. नीरा नदीने घेतलेले गळ्यातील नेकलेसच्या आकाराचे वळण या ठिकाणावरून खूपच प्रेक्षणीय दिसते. याच नेकलेस पॉइंट शेजारी रस्त्याच्या विरुद्ध बाजूला खंडोबा मंदिर आहे. या मंदिरामागील चढावर आहे स्वराज्यवीर कोयाजी बांदलांची समाधी. कोण होते हे कोयाजी बांदल? त्यांनी असा काय पराक्रम केला होता म्हणून शिवरायांनी त्यांना खूप मोठी जमीन इनाम दिली? हा सर्वच इतिहास अत्यंत अभिमानास्पद, महत्त्वाचा, पण अजूनही अपरिचित राहिलेला असाच आहे. शिवराय पन्हाळा गडावर आदिलशाही सैन्याच्या वेढ्यात अडकलेले असतानाच औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान सत्तर हजारांची अफाट मोगली फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यात घुसला. पुण्याला येऊन शाहिस्ते खानाने त्याचा मुक्काम ठोकला शिवरायांच्या लाल महालात. सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्ट अशी तब्बल तीन वर्षे शाहिस्ते खान शिवरायांच्या लाल महालात राहत होता. या शाहिस्ते खानाला मारण्यासाठी शिवरायांनी लाल महालात घुसून केलेला अफाट धाडसी हल्ला आपणा सर्वांना माहितीच आहे. या हल्ल्यात खानाचा एक पोरगा, बारा बायका, एक जावई आणि इतर एक्केचाळीस मोगली दरकदार असे पंचावन्न लोक मराठ्यांनी ठार केले. पण याच हल्ल्यात शिवरायांचे काही मावळे देखील वीरगती पावले होते. ही माहिती आपल्याला कुठे मिळते? तर पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टच्या रात्री हा हल्ला झाला आणि त्यानंतर केवळ सातच दिवसांनी इंग्रजांनी लिहिलेल्या एका रिपोर्टमध्ये या हल्ल्याची बातमी सारांशाने दिली आहे. त्यामधील या हल्ल्यात शिवरायांचे सहा लोक ठार व चाळीस लोक जखमी झाल्याचा मजकूर आपल्याला ही महत्त्वाची आणि इतर कुठेही न आलेली माहिती पुरवतो. याच जबरदस्त धाडसी हल्ल्यात कोयाजी बांदलांनी काय केले, त्यांचे पुढे काय झाले आणि शिवरायांनी बांदलांना इनाम दिलेली जमीन किती हे आणखी एका महत्त्वाच्या पत्रातून कळते. हे पत्र म्हणजे छत्रपती शिवरायांचे नातू छत्रपती शाहू महाराजांनी दिलेले आज्ञापत्र आहे.
कोयाजींना शिवरायांनी दिलेल्या इनाम जमिनीबाबत झालेला एक तंटा सोडविणारे हे पत्र आहे. या पत्रातील कोयाजींचे पणतू अनसोजी बांदल यांनी शाहू छत्रपतींकडे सांगितलेली हकीकत अशी आहे. शास्ता खान दिल्लीहून मोहीम करून पुण्याचे मुक्कामास आले होते. खासा राजमहालात येऊन राहिले. ते समयी श्रीमंत कैलासवासी थोरले महाराज म्हणजे छत्रपती shivajimaharaj जातीनिशी राजगडाहून स्वार होऊन रात्रीस धारकरी लोक पाय उतारा होऊन रंगमहालात प्रवेश करून गर्दी केली, म्हणजे हल्ला केला. त्यावेळेस माझा पणजा कोयाजी बांदल याने मोगलांचे लोकांवर वार केले, त्यासही सन्मुख चार वार लागले. याजकरिता महाराज कृपाळू होऊन मौजे मजकुरी म्हणजे aalande गावात नूतन इनाम जमीन रकम कास टक्के साडे सतरा दिले. या पत्रातील यापुढील हकीकतीचा सारांश असा, आमचे म्हणजे अनसोजींचे घर जळाल्याने इनाम जमिनीचे कागद त्यात जळाले. हल्ली त्यांचे भाऊबंद इनाम जमिनीतील निम्मा वाटा मागत आहेत. यावर शाहू छत्रपतींनी तेथील देशपांडेंना समक्ष बोलावून त्यांच्याकडून अनसोजींचा दावा खरा आहे हे तपासून पाहिले आणि निर्णय दिला की ज्यांनी कार्य केले त्यांच्या वंशजांनी इनाम अनुभवावे, इतर भाऊबंदांचा यात काही संबंध नाही. हा महत्त्वाचा निर्णय देऊन शाहू छत्रपतींनी हे आज्ञापत्र अनसोजींना करून दिले होते. या पत्रातील पहिली महत्त्वाची बाब म्हणजे शिवरायांनी lalmahalat निवडक मावळ्यांसह घुसून शाहिस्तेखानाच्या लोकांची कत्तल केली तेव्हा कोयाजी महाराजांच्या सोबत होते. कोयाजींना या धुमश्चक्रीत सन्मुख चार वार लागले, म्हणजे मोगल सैनिकांनी समोरून केलेले वार कोयाजींनी त्यांच्या अंगावर, छातीवर झेलले होते आणि हे सर्व शिवछत्रपती स्वतः तिथे असताना घडलेले आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे कोयाजींच्या या पराक्रमासाठी जी जमीन इनाम दिली होती ती साडेसतरा टक्के इतकी आहे. टका हे जमीन मोजणीचे एक माप आहे, पण एक टका म्हणजे नेमकी किती एकर जमीन हे अजून निश्चित झालेले नाही. कोयाजींचे समाधीस्थळ सध्या फॉरेस्टच्या हद्दीमध्ये आहे, तर शेजारीच aalande गावच्या बांदलांची जवळपास ऐंशी एकर परंपरागत जमीन आहे. समाधी असलेली जमीन देखील पूर्वी बांदलांची होती. ही बाब कोयाजींची तिथे असलेली समाधीच सिद्ध करते. नंतरच्या काळात ही जमीन फॉरेस्टमध्ये गेलेली दिसते. फॉरेस्टमध्ये गेलेली ही जमीन धरून इथली बांदलांची परंपरागत जमीन खूपच मोठी भरते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बांदल घराण्यातील पारंपरिक माहितीनुसार शाहिस्तेखानावरील हल्ल्यात वार होऊन गंभीर जखमी झालेले कोयाजी बांदल याच जखमांनी निधन पावले. महाराजांनी इतकी मोठी जमीन बांदलांना इनाम देण्यामागे देखील कोयाजींचा स्वराज्य कार्यासाठी झालेला मृत्यू हेच कारण दिसते. aalande गावची बांदल मंडळी या ठिकाणी फार पूर्वीपासून दिवाबत्ती करीत आले आहेत. या सर्व माहितीचा निष्कर्ष असा की लाल महालातील हल्ल्यात गंभीर जखमी होऊन वीरगती पावलेले कोयाजी बांदल हेच आपल्याला नावागावासह माहिती असलेले एकमेव स्वराज्यवीर आहेत. या हल्ल्यात धारातीर्थी पडलेल्या इतर पाच वीरांची नावे अजून प्रकाशात आलेली नाहीत. दुर्दैवाची बाब म्हणजे स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेल्या कोयाजी बांदलांची नेकलेस पॉइंट जवळच्या समाधीस्थळाची माहिती अजूनही बऱ्याच इतिहासप्रेमी शिवराय भक्तांना नाही. बांदल घराण्याची शिवरायांच्या स्वराज्यातील संपूर्ण कामगिरी सविस्तर मांडणारे दोन व्हिडिओ आपल्या या चॅनलवर आहेत. एक दोन मराठी चित्रपट देखील बांदलवीरांच्या पराक्रमावर प्रदर्शित झालेले आहेत. तरीही बांदलवीरांची समाधीस्थळे मात्र अजूनही उपेक्षित अशीच राहिलेली आहेत. पण सध्या कोयाजी बांदलांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासाठी बांदल मंडळींनी पुढाकार घेतलेला आहे. समाधी जीर्णोद्धाराच्या कार्याच्या सुरुवातीसाठी एक समारंभ नुकताच कोयाजींच्या समाधीस्थळापाशी आयोजित करण्यात आला होता. यावेळी स्वराज्य कार्यात लढलेल्या मातब्बर आणि मान्यवर घराण्यातील सध्याचे वंशज देखील उपस्थित होते. लवकरच या कार्याला सुरुवात होऊन नजीकच्या काळात आपल्याला हे समाधीस्थळ सुस्थितीत आलेले पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, अशी ही मोगलांचे वार छातीवर झेलणाऱ्या कोयाजींची, त्यांना शिवरायांनी इनाम दिलेल्या मोठ्या जमिनीची, शाहू छत्रपतींच्या ज्याने कार्य केले त्याचेच इनाम या निर्णयाची आणि कोयाजी बांदलांच्या समाधीस्थळाची महत्त्वाची आणि अभिमानास्पद अशी हकीकत. तुम्ही जेव्हा केव्हा भोर परिसरात जाल तेव्हा नेकलेस पॉईंट जवळच्या या स्वराज्यवीराच्या समाधीस्थळी जाऊन त्यांच्या शौर्याचे व प्राणार्पणाचे स्मरण करून त्यांच्या समाधीस्थळाचे दर्शन जरूर घ्या. मित्रांनो, आजच्या या भागातील माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, परिचितांना आणि तुमच्या विविध ग्रुपवर या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करून यातील माहितीवर कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.